चालक लेखा कोषागार, पुणे विभाग, वित्त विभाग. बघा, लेखा कोषागार कार्यालयातील पदे आहेत. फक्त 75 पदांची भरती आहे मित्रांनो. कॅटेगरीनुसार जागा दिलेल्या आहे. आणि बघा, अंशकालीन, भूकंप प्रकल्पग्रस्त, खेळाडू, सर्वसाधारण महिला अशा एकूण 75 जागा आहेत. कोणत्याही शाखेच्या पदवीधर आणि मराठी टायपिंग आणि इंग्लिश टायपिंग, मराठी 30 प्रतिशब्द मिनिट आणि 40 प्रतिशब्द मिनिट. बघा, शैक्षणिक अर्हता दिली आहे. कनिष्ठ लेखापाल, कनिष्ठ लेखापाल हे पद आहे मित्रांनो. कोणत्याही शाखेच्या पदवीधर आणि टायपिंग या प्रकारचे शिक्षण मागितलं आहे. वयोमर्यादा आहे 19 ते 38 आणि कॅटेगरीसाठी जे आहेत 5 वर्ष शिथिलता, म्हणजेच की 43 आणि दिव्यांग जे अनाथ वगैरे आहे यांना 2 वर्ष परत शिथिलता आहे. तर परीक्षा शुल्क 1000 रुपये आणि राखीव प्रवर्गासाठी 900 रुपये. माजी सैनिक यांना शुल्क नाही. तर प्रस्तुत जाहिरात परीक्षेसंदर्भात संक्षिप्त जाहिरात, अर्ज स्वीकारण्याची पद्धत वगैरे हे सर्व वेबसाईटवर भेटून जाईल. बघा, ऑनलाईन अर्ज करण्याचा कालावधी आहे 31/12/24 5 वाजतापासून ते 30/1, मिनिमम एक महिना कालावधी आहे मित्रांनो ऑनलाईन अर्जाचा. तर तुमच्या वगैरे टायपिंग वगैरे असेल, ग्रॅज्युएशन असेल तर हा फॉर्म भरून घ्या. महाराष्ट्र शासनाचीच नोकरी आहे. बघा, वेतन स्तर दिलेला आहे 10 29 292,300. तर अशा प्रकारची अपडेट होती मित्रांनो. परत काही नोकरी, नवीन नवीन नोकरीची अपडेट हवी असेल तर आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद. जय हिंद.